उन्हाचा किती फरक पडला.
हा.
उन्हानं. ऊन.
आजचं ऊन लय होतं.
लईच ऊन होतं आज. आदी हाय, आदी हाय. खाना खाया आदी? लईच गरम करू राहिलं आज. हमारे इधर बहुत धूप तपरी बाप्पा. आज का लुक देख किती गरम हो रहा है. आज सुबह से बहुत गरम हो रहा है. इकडे तर खळदूनही हवा नाही. हाय आत्या, बाय आत्या. क्यू आदी, क्यू जा रहा है रे आदी? काय झालं होतं? नेट संपलं होतं, नेट. नेट संपलं होतं माझा दादा. तुमच्या बाप्पून निरा आज मोबाईल पाहिला ना माया. फुल रिकामी नव्हती. पाणी कुठून सांडू राहिलं? मी आलो बी जेवण करून. हो का? आमचं बी झालं बा जेवण. मग टाकलं का नेट? हाव. मैंने आपको बताया था ना, 12 दिन तक लाइव नहीं आ पाऊंगा. अच्छा अच्छा.
तू तो रोज ही बोलता रे भाई.
तू तो रोज ही बोलता है आदि, आणि आता ही है आदि लाईव्ह पर.
12 दिन तक आऊंगा नहीं, 12 दिन.
चिवची भाजी जेवलो मी. अरे बापरे, चिवची भाजी मस्त मस्त. मला बी आवडते चिवची भाजी. लाईक डन करा पटापट, लवकर लवकर बोला रे सगळ्यांनी.
बसे त्याचं बोलतो.
तुमच्यासाठी मी नेट बॅलेन्स टाकलं. एवढी गरमा करू राहिली तरी सकाळपासून आमची हा असं वाटू राहिलं की झोपून राहा, पण तरी बी मी नेट बॅलन्स टाकलं. ताई, जेवण झालं का?
आता घेऊन.
हो, झालं. गणेश दादा, तुमचं झालं का जेवण? बाय था भुला देना मुझे ये अलविदा तुझे, तुझे जीना है मरने बिना.
तो बंद झालं त्याचं फिरून नव्हता राहिलं ते.
हा काय होय रे आधी? महाराष्ट्र लाईव्ह हाय, नमस्कार. कायचा गेम ओव्हर झाला हो भाऊ? लाईक डन करा पटपट पटपट. ज्यांची लाईक बाकी आहे त्यांनी स्क्रीनला डबल टच करायला विसरू नका बरं. चॅनलला जे न्यू आहे त्यांनी सब करा. गणेश दादा हो, सकाळपासून डाळ भात एक झालं असन तुमचा. आज डाळ भात हे अवतार पाना सकाळपासचा म्हटलं लाल जरद तोंड झालं उन्हानं. काय सांगून फायदा.
एवढं ऊन होतं आज, भयान ऊन होतं आज. हो ताई, झालं. सकाळी आंघोळा केल्यावर सगळे ना आमच्या घरी स्लॅब झाल्यानंतर सगळे ना आंघोळा केल्या. ताई राम राम. कभी भुला कभी याद किया. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. लाईक डन करा सर्वांनी आणि कमेंट करा. होतंय जेवण झालं. हॅलो ब्लॅक पार्टनर.
भारी भारी भारी
सदाशिव दादा बोला, जेवण झालं का ताई? हो भाऊसाहेब दादा, तुमचं झालंय का जेवण? स्वामी दादा हाय, नमस्कार. लाईक डन करायला विसरू नका. स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. किशोर दादा हाय, नमस्कार. सुपर चॅट, सुपर स्टिकर करा, मेंबरशिप घ्या. जनार्दन दादा हाय, आपलं जेवण झालं का? हो भाऊसाहेब दादा. ते आपलं गाव कोणतं? अकोला. विजयराव देवराम कोरडकर. जीवराज, सॉरी, जीवराज देवराम कोरडकर. बापा रे, लयच भारी नाव आहे दादा तुमचं. जेवण बनवणं चालू आहे. हो का? एवढा उशीर हो दादा? 9 वाजले ना.
आम्ही बी दोन खेप जेवण करून झोपून झोपत होते आमचे.
भाऊसाहेब थोरात, अहिल्यानगर. बरं बरं दादा, बरं. लाईव्हला लाईक डन करा. पाचच लाईक आहे. सर्वांनी स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा आणि जे नवीन आलेले आहे त्यांनी चॅनलला सब करा. जाहीर मोहम्मद दादा हाय, नमस्कार. आपलं गाव काय आहे? आपलं नाव काय आहे ताई? माझं गाव अकोला आहे. माझं नाव शुभांगी आहे.
आकडा येऊन ना रे लाईटानं.
ट्रक ड्रायव्हर की असं शायरी. घर झाल्यावर, घर झाल्यावर काय काय म्हणतात हे माझं दादा. राजू दादा हाय, नमस्कार. कानिपनाथ दादा कुठे गेले हो? कानिपनाथ दादा नाही आले आज लाईव्हले. एक नंबर लाईक डन केलं, दोन नंबर केलं. ताई, तुमचं गाव कोणतं आहे? अकोला आहे ना दादा? आपला नंबर पाठवत आहे बोलण्यासाठी. सुपर चॅट करा दादा, सुपर चॅट करा तुम्ही आणि मेंबरशिप घ्या. काय हे नांदेड जिल्हा. बरं, घर झाल्यावर तुम्ही तुमच्या घरी निघा लवकर, थांबायचं नाही. बरं बरं माधव दादा, तुम्ही जसं म्हणसान तसं. तुमचं नाव काय आहे ताई संपूर्ण? माझं नाव शुभांगी पाटील.
आम्ही आमच्या घरी दिवशी तुम्हाला काही दिवसात.
काही दिवसातच दिसूच माधव दादा तुम्हाला आम्ही आमच्या घरी. लाईक डन करा पटपट पटपट. ज्यांचं लाईक बाकी आहे त्यांनी स्क्रीनला डबल टच करा. चॅनलला जे न्यू आहे त्यांनी सब करा लवकर लवकर. 5च्या पुढे लाईक वाढते का नाही आजच्या दिवस? जेवण झालं का ताई? हो झालं झालं. हो भाऊ दादा, जेवण झालं हो दादा. हँडसम माणूस कुठे आहेत? अंग टाकलं ते ना, टाकले ते आज. शायद खुशी नहीं तो रिया आएंगी, उनकी मेरी तरफ से ही के लेना और उसको झगड़ा मत करने देना. अगर उनको कुछ होगा तो मेरा जीने का कोई मतलब नहीं बनता. काका समझ रखते है ख्याल से, काय म्हणते मैं, काका समझ सकते हैं मेरा दुख, बाय. <laughs>
बरं बरं हर बा बरोबर बोलून राहिला तू.
बरं आदित्य, तुमचा बिझनेस काय? कपड्याची दुकान आहे दादा आमची. गंगाधर दादा, जेवण झालं माझं. वाले हो 13 व्हॉट्सअप नंबर दे, मेरे को बात करने का हुआ मैं हूँ.
एवढं गरम होऊन राहिलं काहीच नाही झाला वाटलं.
काहून त्यानं काय मला कालून दिलं काय? थकेल हाय तर.
हो, माल कालू कालू दिला ना बावा.
माल कालून दिला ना. माल कालू कालू दिला ते ना. हे आले हँडसम बॉय, बनेनवर बसता का माय?
मी आज बनेलवरच बसलो भाऊ. बॉडी दाखवतो मी माई.
विक्रम दादा हाय, गुड नाईट दीपक दादा.
माई बॉडी दाखवतो ना.
अरे लाईक डन करा, सुपर चॅट करा, सुपर स्टिकर करा. आपला नंबर पाठवत आहे. सुपर चॅट करा भाऊ, नंबर नका पाठवू, सुपर चॅट करा. अंबादास दादा नमस्कार नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. झालं का दादा जेवण वगैरे अंबादास दादा तुमचं?
दरवाजा जर उघडला संध्याकाळची किडे किटकुन येऊन राहिले आता.
हाय संजय दादा, नमस्कार संजय दादा.
लाईट येऊन राहिले आणि तशी येऊन राहिले.
ताई नमस्कार नमस्कार. खंडू दादा नमस्कार नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. लाईक डन करत चला सगळ्यांनी, स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. चॅनलला जे न्यू आहे त्यांनी सब करा. व्हिडिओ बघा, आवडल्यास नक्की शेअर करायला विसरू नका.
लयच गरम होऊन राहिला ना बा, भयानक.
लयच हटमाय, कोणीच नाही आज. हो ना, वैदू नाही, वैदू कुठं गायब झाली? संदीप नाही, अजून चरण दादा नाही. काका मेरी आपको क्या नम्र नम्र विनंती है, आप ये काम अच्छे अच्छे कर सकते हो. उन दोनों का ख्याल रखना. मैं आऊँगा 12 दिनों बाद तक अच्छे से बात करने.
कोई बात नहीं, कोई बात नहीं आदित्य बेटा, कोई बात नहीं.
बरं बरं बरं. ताई, तुमचं गाव कोणतं?
ठीक है, ठीक है.
अकोला. राम राम दाजी, राम राम.
राम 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 राम.
बोला की, बोला बोला.
राम राम.
जुन्नेत भाऊले फोन कर जा हो बापू आज.
बोला बोला. हा.
जुन्नेत भाऊचा नंबरच नाही आमच्याजवळ.
नंबरच नाही.
जुन्नेत दादाचा नंबर नाही. जुन्नेत दादा एकदम गायब झाले तर गायबच झाले. जुन्नेत दादाचा नंबर नाही आमच्याजवळ. प्रकाश दादा कुठे आहे?
म्हणजे तुम्हाला फोन आलता का द्यायचा?
जुन्ने दादाचा फोन आलता का तुम्हाला? माधव दादा कुठे आहे? पाऊस आहे का ताई?
इथं गरम हुंडाला बा मी तिथे बसलो
नाही, पाऊस आज नाही. हॅलो शुभांगी, तुमचा व्हिडिओ लाईक ले आया. बरं बरं, धन्यवाद. आयो वहिनी, किती वेळची वाट बघतोय तुमची. हाव काय दादा, आज काही येणं झालं नाही लाईव्हली दुपारी. आम्ही अकोल्याचे चालले म्हणजे.
अकोल्याकडचे.
अकोल्याकडचे आहे का तुम्ही? अच्छा अच्छा. लाईक डन करा पटपट पटपट, स्क्रीनला डबल टच करून. ज्यांचं लाईक बाकी आहे त्यांनी चॅनलला, जे न्यू आहे त्यांनी सब करा. व्हिडिओ बघा, आवडल्यास नक्की शेअर करायला विसरू नका. पटपट पटपट.
अशी इकडे बसली तुला हवा येते मग जराशी.
संतोष दादा हाय. तुम्हाला काय वाटते? काय वाटते? जेवण झालं का जेवण? हो हो, झालं. अभि पाटील दादा हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं. झालं का दादा? वहिनी ओळखलं का पण मला? हो हो, ओळखलं ना दादा. कुठून बोलत आहे? गाव कोणतं? अकोला अकोला. लाईकच करत नाही आहे बा तुम्ही. हाय संकेत दादा, आम्हाला शिकवा ना तुमची भाषा. मी बुलढाणावर होतो. हाव का दादा? तुम्ही रोज येसान तर लाईव्ह भाषा शिकून जासान. पाऊस आहे का ताई? नाही दादा, आज नाही पाऊस.
आज नाही झाला. आबाळ लय आला होता संध्याकाळी.
मी बुलढाणा. अच्छा अच्छा अच्छा.
आज आम्ही सांगितलं आमचा स्लॅब आहे बाबा, उद्या ये.
हम्म. जेवण झालं का? झालं अभि दादा, तुमचं झालंय का जेवण? लाईक डन करत चला सगळ्यांनी स्क्रीनला डबल टच करून. ज्यांचं लाईक बाकी आहे त्यांनी चॅनलला, जे न्यू आहे त्यांनी सबस्क्राईब करा. हो हो का? आमचं पण झालंय दादा जेवण. वहिनी, घेऊन आलोय आपल्यासाठी नेहमीचा आणि आपुलकीचा डायलॉग. रस प्यायला ये म्हटलं माय. बरं बरं म्हटलं माय. फॉलो करा. बरं संतोष दादा. स्क्रीनला डबल टच करा रे सगळ्यांनी. लाईव्हला लाईक करा पटकन. 99 जण आहे आणि फक्त 11 लाईक. हट मा.
काय झालं? किटकुला.
लाईट आहे येऊन लागली.
लयच येतात किटकुला आता. वहिनी, दादा कुठे गेले? आहेत ना, आठीच आहे. जेवण झालं का? हो, झालं प्रतीक दादा जेवण.
गेले तर काय करतो?
प्रशांत दादा, खाना खाती बुलाती नाही दीदी. काय प्रशांत दादा, तुम्ही येत नाही बाप्पा, खवा नाही देत तुम्ही पाठवून आणि काय नाही. या ना बाप्पा देवा, तुम्ही खाया या ना. खाना खाती खाने को बुलाती नहीं, आओ खाना खाने को. प्रशांत दादा, ईमानदारी से लाईक डन दीदी. धन्यवाद, धन्यवाद. गणेश दादा, नमस्कार ताई. नमस्कार, नमस्कार गणेश दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. चला, ज्यांची लाईक बाकी आहे त्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. चॅनलला जे न्यू आहे त्यांनी सब करा. मग काय चालले? काहीच नाही बा, लाईव्हला बोलत आहे तुम्हा सर्वांसोबत. वहिनी, दुपारी लाईव्ह का नाही आलात? दुपारी आमच्या घरी ना स्लॅबचं काम चालू होतं दुपारी दुपारी, म्हणून लाईव्हला आली नाही मी. हा कोण आहे व हा? याला तर मी ब्लॉक केलं होतं, मग हा डबल कसं काय आला हा?
डबल करणं ब्लॉक त्याच तेच ID काढून आला दुसऱ्या याच्यावर.
आजचा व्हिडिओ एक नंबर होता. हाव का? आज नाराज दिसत आहात. नाही नाही बा, नाराज नाही आहे मी. लाईक डन करा पटकन पटकन, स्क्रीनला डबल टच करून.
काही नोट केलं असेल तर ब्लॉक नसेल केलं.
केलं तर ना.
काही नोट केलं असेल.
म्या हाय माया हातानं ब्लॉक केलं ना त्याले.
तुझा टाईमच झाला.
थांब बाबू, तू हे डिटेल काढतो मी सगळं, कोण आहेस तर सगळं काढतो. तुझे स्क्रीनशॉट घेतला मी, सगळं काढतो तुय. तुला सांगतो मग काय आहे तर.
तू किती मायाचा आहेस आणि किती बापाचा आहेस.
तू किती मायचा आहेस आणि किती बापाचा आहेस की नाही तुला सांगतो रे.
त्या मायने किती घेतले ते.
सांगतो बाबू तुले थोड्याच दिवसात समजून तुले. तुया स्क्रीनशॉट घेतला, तुया किती डिलीट मारला तरी चालते, तुया स्क्रीनशॉट घेतला मी आता. आजचा दिवस एक नंबर होता.
तू कर बर काम.
आज नाराज दिसत आहे. प्रशांत दादा हाय. तब तक केली बाय आत्या काका.
अगर आप लोग मुझे प्यार करते हैं तो तीन बार आदित्य बोलो, मैं समझ जाऊंगा आप सच में जा रहा हो. भुला देना मुझे, अलविदा मुझे, तुझे जहाँ है मेरे बिना.
आदित्य, आदित्य,
आदित्य, आदित्य, आदित्य.
आदित्य.
पावडर नाही लावली. नाही, पावडर संपली आमची आज. पावडर नाही आमच्या घरी. लाईक डन करा बरं. सुपर चॅट करा, सुपर स्टिकर करा, मेंबरशिप घ्या. सुपर चॅट, सुपर स्टिकर काऊन ना करत रे तुम्ही? स्क्रीनला डबल टच. काका ने नहीं बोला क्यों? क्या काका? काका ने तो बोला.
अरे बाबा, मैंने पाच बार बोला.
ओ मा किंग्या आला व. किंग्या होय व हा. पीठ लाव म्हणते मग. किंग्या होय ना किंग्या. आला का बाबू किंग्या? काय झोप येत आहे? बरं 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 बरं. हट माय स्टँडवर मोबाईल नाही बसू राहिला व्यवस्थित. मैं आऊंगा कल. चलो आत्या, मुंबई में मौसम खराब है. बरं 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 बरं.
नाही बापू.
हाय. स्क्रीनला डबल टच करा पटापट. ज्यांचं लाईक बाकी आहे त्यांनी चॅनलला जे न्यू आहे त्यांनी सब करा. आमची भाऊ कुठे आहे? किंग्या अटीस आहेत. किंग्या अटीस आहेत रे किंग्या. चला पटपट पटपट लाईक डन करत चला स्क्रीनला डबल टच करून. कुठून बोलताय ताई तुम्ही? अकोल्यावरून बोलतोय हो दादा. ज्यांची लाईक बाकी आहे त्यांनी चॅनलला जे न्यू आहे त्यांनी. तुम्हाला झोप येत नाही का? नाही हो नारायण दादा. मी आकाश मोरे आहे, तू ओळखलं नाही वाटत अजून. हाव का? माया लाईवले काय करून राहिला बाबू तू?
हो का? आकाश मोरे तर उठतच नाही रे.
<laughs> आकाश मोरेच तर उठतच नाही.
उठतच नाही ते लेकरू अशीन तर ते टेस्ट ट्यूब बेबीचं अशीन का?
त्याले त्याचं त्याले कधी त्याच्या बायकोले लेकरू कधी राहिलं असेल की नाही, तेही टेस्ट बेबीचंच अशीन. तेही अस्सल त्याचं नाही आहे.
आणि तू त्याचा कसा व्हायस रे? तू त्याचा कसा होय?
आणि तू कसा काय हायस? पाऊस आहे का तिकडं? नाही, आज नाही आहे. लाईक डन करा बरं ज्यांचं लाईक बाकी आहे त्यांनी. रोशन दादा आहे, आमच्याकडे पाऊस आहे ताई. हो का? आमच्याकडे नाही दादा पाऊस.
पाऊस पाहिजे होता आज, पण आला नाही.
लय गरम करत.
आमच्या इकडे एवढं गरम करत होतं की बापा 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 बापा, खूपच गरम होत होतं आज. पूर्ण चेहरा असा हे झाला. सगळे नुसते गल्लीतले लोक लाय लाय करत होते आमच्या. कोल्हापूरला या कधी. हो हो, येऊ ना. आमच्याकडे रोज पाऊस चालू आहे. हो का दादा? आमच्या इकडे आज पाऊस पाहिजे होता दादा. एवढं गरम करत होतं की खूपच, पण आलाच नाही पाऊस. काल आला आमच्या इकडे, आज नव्हता आला.
कोल्हापूरला आलतो रे आम्ही.
कोल्हापूरला आलो होतो दादा आम्ही. कोल्हापूरच्या देवीला आलो होतो आम्ही.
बंद हा लाईट चालू आहे का नाही याच्यानं लय किटकिट येऊन राहिली, एखाद्या पाण्यात खाण्यात भिजून लेकरायचं.
लाईक करत चला सगळ्यांनी लवकर लवकर, लाईकच करत नाही आहे. चला मग मी बंद करून टाकतो लाईव्ह. महालक्ष्मी ज्योतिबा रंकला बघायला आलो होतो महालक्ष्मीच्या दर्शनाला. महालक्ष्मीचं दर्शन घेतलं, पण ज्योतिबाला नव्हतं गेलं फक्त. ज्योतिबाला जायचं होतं पण गेलोच नाही. 126 जण काय नुसतं पाहायला आहेत का टकमक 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 डोळ्यात नको बघू. चला, काही कोणी बोलत नाही, बंद करतो आम्ही. उद्या येऊ लाईव्हले 2 वाजता. तोपर्यंत बाय बाय सगळ्यांना.